अहो ऐका की, मला शॉपिंगला.
माझी बायको ना खूप चांगलं आहे. कधीच कधीच नाही नाही, शॉपिंगला तर कधीच म्हणत नाही, बाहेर घेऊन जा म्हणत नाही, नाही नाही, पैसे तर अजिबात म्हणत. तशी माझी बायको ना खूप खूप चांगली आहे रे, खरंच लय चांगली आहे माझी बायको. शॉपिंगला कधी म्हणत नाही, बाहेर फिरायला कधी म्हणत नाही. तिला तसं आवडतच नाही आणि मला त्रास द्यायला तर बिलकुल आवडत नाही.
रुको जरा, सबर करो.
अरे ऐक ना, मला जेवायला कर बरं, बाहेर जायचं मला, निघालो मी लवकर.
ही चांगलं आहे बघ, आपापल्या हाताने जेवायला घेतात. मला कधीच म्हणणार असंच केली जेवायला, तशीच केली जेवायला, कधीच म्हणणार बघ. कधी कधी तर बाहेरून जेवण येतात आणि मला पण घेऊन येतात बघ जेवायला. एवढा चांगला माझा नवरा आहे. शॉपिंगला बी म्हणल्या म्हणल्या मला पैसे देतात. 10-20 हजार रुपये तर येरीच देतात, येरीच. दुसऱ्याच्या नवऱ्यासारखं कधीच करणार बघ. हो ग, लई चांगला माझा नवरा आहे.
हो, ये. बाहेर जेवतो.